नमस्कार घरात लहान मुलं असली की हमखास बऱ्याच वस्तूंची तोडफोड ही ठरलेलीच असते पण ही तोडफोड झाल्यानंतर मम्माला टेन्शन घेऊ नकोस असं म्हणणारी ही पहिलीच चिमुकली व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला आरजी मराठी न्यूज चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या घरात लहान मूल असलं की बऱ्याच वस्तूंची आदळा आपट करून तोडफोड ही ठरलेलीच असते आणि ही तोडफोड घरातील सर्वांनाच आवडते सुद्धा याच कारण म्हणजे हा व्हिडिओ पाहूनच तुम्हाला समजेल तुझी मी कोणाचीच मम्मा नाहीये तुटलं तर काय करायचं हो का हो का काय म्हटलं काय करू मग टेन्शन नाही घेऊ तर मग का हो का चाहिए। हो मातीचं आहे तुझ तुटलं